सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत. भट्ट तुरुंगमारोहणी गुंफे महापूजा आणि भटनाथोबा सिरमेळवणी सुखा प्रादुर्भाव. जी पहिली लीळा आहे खूपच सुंदर लीळा आहे, ज्यामध्ये स्वामी महापूजा करून घेतात भक्तजनांकडून. स्वामी डोमेग्रामवरून छिन्नपापी गुंफेकडे जातात आणि तिथे महापूजा करून घेतात. जातात कसे? तर तुरुंगमारोहणी म्हणजेच घोड्याच्या पाठीवर बसून जातात. मग आता घोडा कोण होता हे आपण सविस्तर समोर पाहणारच आहोत. सर्व इत्यंभूत माहिती तुम्हाला करून घ्यायची असेल या दोन्ही चरित्राची तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित लीळा समजून जाईल. आजचं चरित्राचं सत्र सुरू करण्या अगोदर आपण आजचा तिथीवार जाणून घेऊया आणि नंतर मग आजच्या सत्राला सुरुवात करूया. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, Uttarardh लीळा क्रमांक 164 अश्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिय दैव प्रशंसा. इंद्रभटांचा उपहार स्वामींनी स्वीकार केला आणि त्या इंद्रियाची म्हणजेच इंद्रभटांची प्रशंसा केलेली आहे, त्यांच्या दैवाची प्रशंसा केलेली आहे. या चरित्रातून आपल्याला काय शिकायला मिळते? खूप महत्त्वपूर्ण शिकवण अशी स्वामींनी या चरित्रामध्ये दिलेली आहे. कालचं चरित्र कोणी ऐकलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी कालचा व्हिडिओ दिलेला आहे, I बटनवर क्लिक करा आणि कालचाही व्हिडिओ तुम्ही तिथे पाहू शकता. मी एखाद्या वेळेस सांगायचं राहून जातो, माझ्याच्याने सांगणं होत नाही एखाद्या वेळेस वर आय बटनमध्ये मी कालचा व्हिडिओ दिलेला आहे म्हणून. मी सांगितलं जरी नसेल तर एवढं लक्षात ठेवायचं की वर आय बटनमध्ये मी कालच्या सत्रातील व्हिडिओची लिंक दिलेली असते. आय बटनला क्लिक केलं की तुम्हाला तिथे कालचा व्हिडिओ, कालचं चरित्र नक्कीच ऐकायला मिळेल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला स्वामींचं हे आजचंही चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 166. भट्ट तुरुंगमारोहणी गुंफे महापूजा. भट्ट तुरुंगमारोहणी, भट्ट म्हणजे कोण? भट्टोबास. तेच भट्टोबास म्हणजे तुरुंगम झालेले आहे तिथे. तुरुंगम म्हणजे काय? घोडा. आणि त्या घोड्याच्या वर आरोहिणी म्हणजे भट्टोबास हे घोडे झालेले आहेत.
म्हणजेच भटोबास हे घोडा झालेले आहेत आणि त्या घोड्यावर म्हणजेच भटोबासांवर आरोहणी म्हणजे स्वामी बसलेले आहेत आणि नंतर मग गुंफे महापूजा झालेली आहे. तर कोणती वेळ होती, कोण्या वेळेला देव गेले घोड्यावर बसून, म्हणजेच भटोबासांचाच घोडा केला होता देवाने, तर कोण्या वेळेला गेले ते डोमेग्राममधून, हे सविस्तर समोर लीळेमध्ये येणारच आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर समजेल. एकुदी गोसावी यांसी रात्रीचा पूजा सुरू झाला, रोगण झाली, गुळा झाला, विडा झाला, मग गोसावी अंगणी वेढे करीत असती. एके दिवशी रात्रीचा पूजावसर झालेला आहे, आरोगणही झालेली आहे स्वामींची, जेवण झालेलं आहे, गुळा झाला, विडा झाला. गोसावी अंगणी वेढे करीत असती, स्वामी अंगणामध्ये वेढे करत होते. तो पीठ ऐसे चांदणे पडत असे. चांदणं कसं पडलं होतं? पीठ ऐसे म्हणजे आकाशामध्ये एकदम दाट असं चांदणं पडलेलं होतं. आणि अशा या रात्री स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हणितले चांदिणे निके नागा. स्वामींनी प्रश्न केला भक्तजनांना, चांदणे निके नागा, हे चांदणं चांगलं वाटत नाहीये का? म्हणजेच काय, तर चांगलं वाटत आहे. स्वामी चांदण्याकडे बघतात आणि म्हणतात की हे चांदणं चांगलं वाटत नाहीये का बरं? यावर मग भक्तजन काय म्हणतात? जी जी, भक्तजन म्हणतात हो अगदी बरोबर, निके नागा चांगलं नाही का? या प्रश्नावर भक्तजन म्हणतात की निके आहे म्हणजे चांगलं आहे, खूपच ही चांदणी रात्र छान सुंदर वाटत आहे असं भक्तजन स्वामींना म्हणतात. ऐसा चांदीना खेळो जायजे तरी काय. स्वामी म्हणतात अशा या चांदणी रात्रमध्ये जर आपण खेळो जायजे म्हणजे आपण जर विहरणाला निघालो तर कसं होईल? भक्तजन म्हणतात यावर जी जी जायजे तरी जायजे आणि काय. भक्तजन म्हणतात स्वामींच्या मनात इच्छा झाल्यावर मग काय थांबायचं का, जायचं लगेच निघायचं, दुसरा काही विचार करायचा नाही. सर्वज्ञ म्हणितले तरी येथीचा तुरंगमू कोण होईल. स्वामी म्हणतात आता आपल्याला विहरणाला तर जायचं आहे, परंतु आमची इच्छा आहे आम्ही घोड्यावर बसून जावं, मग आता आमचा घोडा कोण होणार? कोणी म्हणे मी होईन, कोणी म्हणे मी होईन. कोणी म्हणतात मी होणार घोडा, कोणी म्हणतात मी होणार घोडा.
म्हणजे मी घोडा होणार, मी घोडा होणार यामध्येच भक्तजनांचं थोडंसं संवाद चालू झालेला आहे. आणि तेवढ्यामध्ये भट्टी म्हणितले, भटोबास म्हणतात जी जी मी होईन जी. भटोबा स्वामींना म्हणतात जी जी मीच घोडा होणार स्वामींचा. सर्वज्ञ म्हणितले हा होय राजवाहनू. स्वामी म्हणतात हा होय राजवाहनू, भटोबास हे राजवाहन होणार. स्वामींनी भटोबासांना मान्यता दिली की तुम्हीच आमचे घोडे होणार. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात जा तरी बाईसा करवी आयती करवा. स्वामी म्हणतात जा बाईसांना सांगा आणि आयती करायला सांगा, आपल्याला आता निघायचं आहे छिन्नपापी गुंफेकडे. मग भक्तजनी बाईसा करवी आयती करविली. मग भक्तजनांनी बाईसांना सांगितलं, बाईसांनी सर्व आयती केली. बाईसी आयती केली, गोसावी फुटियाची तळसुती केली. मग स्वामींनी फुटियाची तळसुती केली, म्हणजे जे उपरणं असते ते उपरण्याची व्यवस्थित घडी केली आणि कमरे भोवताल व्यवस्थित ते बांधून घेतली. कशी बांधली? तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पाहिला असेल, त्यांच्या कमरेला तळसुती असते. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही सेनापती होते, जे काही सुभेदार होते, जे काही मावळे होते, प्रत्येक जण कमरेला तळसुती बांधायचा. आताचे लोक काय केले या लोकांनी, आताच्या कंबरड मोडल्यावर, कमरेमध्ये गॅप पडल्यावर मग आता कंबरपट्टा बांधतात, डॉक्टरांनी सांगितला. आणि जुन्या काळातले लोक कसे होते आपले, छत्रपती शिवाजी महाराजांना बघा, बिना तळसुतीचा एकही फोटो तुम्हाला शिवाजी महाराजांचा दिसणार नाही. शिवाजी महाराजांच्या कमरेला तळसुती असतेच, एक पातळ पट्टी कपड्याची, म्हणजे उपरणं समजून घ्या तुम्ही, उपरण्याची चौपदरी घडी केलेली आणि ते कमरे भोवताल बांधलेली आणि त्यामध्ये एक चाकू ठेवलेला असं आपल्याला दिसते फोटोमध्ये. मग शिवाजी महाराजांचे मावळे असतील युद्धावर निघालेले, त्यांच्याही कमरेला असायची तळसुती, तो पट्टा बांधलेला. म्हणजे कंबर मजबूत राहिली पाहिजे. खाली वाकलं काय, ओझं उचललं काय, कमरेवर जास्त ताण येऊ नये. हाच तर फरक आहे भारतीय संस्कृतीतील जे काही आयुर्वेद शास्त्र आहे आणि जे काही पाश्चात्य संस्कृतीतील ॲलोपॅथी आहे, यामध्ये हाच फरक आहे. ॲलोपॅथी म्हणते बिमार पडल्यानंतर तुम्ही डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचे घरं भरा. आणि आयुर्वेद काय सांगते तर बिमारच पडू नका तुम्ही, अगोदरच व्यवस्थित तुमची जीवनशैली ठेवा. शिवाजी महाराज पण आयुर्वेदच मानणारे होते, त्या काळामध्ये कुठे ॲलोपॅथी होती? शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोठे मोठे युद्ध व्हायचे. कधी तुम्ही ऐकले का हो एखाद्याची जखम फारच चिघळली, आळ्या पडल्या आणि मरून गेला तो? असं कधी घडलंच नाही. त्या काळातील आयुर्वेद शास्त्र फार छान होतं, लोक ते मानायचे. मग शिवाजी महाराजांच्या काळात काय औषधी होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही शिवाजी महाराजांची राजधानी होती तिथे मोठे मोठे राजन असे जमिनीत गाडलेले असायचे, त्याच्यामध्ये तूप साठवलेलं असायचं.
गावरान गाईचं तूप बरं का, हे जर्शी जनावरांचं तूप नाही. हे जे जर्शी असतात ना गाया, याला आपण जर्शी गाय म्हणतो, तर ती जर्शी गाय नाही, तर ते एक जनावर आहे जर्शी नावाचं. झेब्रा आणि डुक्कर यांचं संकर करून त्या जर्शी नावाच्या बेटावर या प्राण्याची उत्पत्ती झालेली आहे आणि म्हणून त्याला जर्शी गाय असं बोलतात. जर्शी बेटावर तयार झालेली आहे म्हणून गाय म्हणणार नाही मी, तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्या लक्षात यावं म्हणून मी गाय म्हणत आहे. तर ती जर्शी गाय म्हणजे गाय नाही, तर जर्शी नावाचं एक जनावर आहे. त्या जनावराचं दूध पिल्यानंतर कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढत असते. विदेशामध्ये या गाईच्या दुधावर बंदी पण आलेली आहे. भारतामध्ये सर्रासपणे लोक दूध पित आहेत आणि मग म्हणतात अहो कॅन्सर कसं काय वाढत आहे? अहो हा माणूस तर तंबाखू खात नव्हता, बिडी पित नव्हता, तरी पण याला कॅन्सर झाला. कसं काय कॅन्सर नाही होणार? एकतर जर्शीचं दूध पित आहात तुम्ही, आणि दुसरे एक आपल्या जीवन पद्धतीमध्ये फार मोठा बदल आलेला आहे, ते म्हणजे हल्ली आपण बघतो काही आणायचं असेल हॉटेलवरून पार्सल म्हणलं की लगेच प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये उकळतं सांबर असेल, उकळतं वरण असेल, उकळता चहा असेल, प्लास्टिकमध्ये टाकला, गाठ मारली की घेऊन जातात. प्लास्टिक आपल्यासाठी किती हानिकारक आहे, भयंकर हानिकारक आहे. मग तुम्ही सांगा, उकळती चहा किंवा तुम्ही पार्सल घेऊन आलात कुठून, काही वरण आणलं, सांबर आणला किंवा काही दुसरी भाजी आणली किंवा मंचुरियन आणलं, भरपूर काही लोक आता काही पण खायला लागलेले आहेत. तर गरम गरम उकळतं असं त्या प्लास्टिकमध्ये टाकून तुम्हाला देतात. आणि तुम्ही सांगा, गरम गरम उकळतं प्लास्टिकमध्ये टाकलं म्हणजेच त्या प्लास्टिकचं पाणी होणार, काहीतरी अंश पाणी होणार त्या प्लास्टिकचं, त्या तुमच्या जेवणामध्ये ते मिश्र होणार, मिक्स होणार आणि मग ते तुमच्या पोटात जाणार आणि मग ते वितळलेलं प्लास्टिक तुम्हाला खरंच निरामय असं आरोग्यदायी जीवन जगू देईल का? तुम्हाला कॅन्सर नाही करणार तर काय करणार? हेही त्यामागचं कारण आहे. असे कारण भरपूर आहेत. तर विषय आपला चालू होता की शिवाजी महाराजांच्या त्या राजधानीच्या त्या किल्ल्यांवर, मग राजगड असेल, रायगड असेल, तर तिथे मोठ्या मोठ्या राजधानीमध्ये जुन्यात जुनं तूप साचून ठेवायचे. गावरान गाईचं तूप 10 वर्षापूर्वीचं, 15 वर्षापूर्वीचं असं जेवढं जुनं तूप असेल ते साठवून ठेवायचे. त्याचा कसा का वास येईना, परंतु ते जे तूप आहे ते तूप एक नंबरचं औषधी असते सैनिकांच्या जखमावर उपाय करण्यासाठी. कितीही खोल जखम असू द्या, कितीही सैन्य घायाळ होऊन येऊ द्या युद्धावरून, एकदा सैन्य किल्ल्यावर पोहोचलं की त्याच्यावर ते मग ते तूप लावायचे, जुनं तूप, एकदम जेवढं जुनं तूप असेल तेवढं चांगलं. आणि तुम्ही ॲलोपॅथीची औषधी बघा, जुनी झाली की एक्सपायर, फेकून द्या. तसं आयुर्वेदामध्ये नाही. हे जे आयुर्वेदामध्ये गोघृताला, गो म्हणजे गाय, घृत म्हणजे तूप, या गोघृताला अमृत म्हटलेलं आहे. अमृत कितीही जुनं होऊ द्या, अमृत कधीही एक्सपायर होत नसते. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या आचरणामधून दाखवलेलं आहे आपल्याला. त्यामुळे आताचे जर कॉलेजचे मुलं जर म्हणत असतील हे काही नाही, खरं नसते वगैरे वगैरे, तर त्यांना म्हणावं तुमची अक्कल तुमच्याजवळ ठेवावी.
आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आदरणीय आहेत, श्रद्धेय आहेत. तर त्यांचं जे काही आयुर्वेद शास्त्रावर जे काही त्यांचा विश्वास होता तेवढाच आमचाही विश्वास आहे. तर आपलं आयुर्वेद शास्त्र हे सांगते, बिमार पडण्याच्या अगोदर आपण व्यवस्थित राहिलो पाहिजे. बिमार पडण्याची वाट कशासाठी बघायची? कंबर मोडल्यानंतर कंबरपट्टा लावण्यापेक्षा अगोदरच तळसुती लावलेली काही वाईट आहे का? सैनिकांना कधी काय उडी मारावी लागेल, कशी कंबर वाकवावी लागेल, काय करावे लागेल युद्धाच्या मैदानामध्ये काही सांगता येत नाही. म्हणून सैनिक पहिलेच कमरेभोवती ते तळसुती बांधून घ्यायची शिवाजी महाराजांची. कोणतेही सैनिक बघा तुम्ही, महाराणा प्रताप बघा, त्यांच्याही कमरेला असते. तर इथे स्वामींनी त्याचप्रमाणे तळसुती बांधलेली आहे, कारण स्वामी घोड्यावर बसत आहेत. आता घोडा हा भटोबास आहेत, तो विषय सोडून द्या, परंतु कंबर सुरक्षित राहिली पाहिजे या माध्यमातून देवाने आपल्याला हा चांगला संदेश दिलेला आहे. एवढंच आहे की आपण चरित्र ऐकतो, सोडून देतो. आतापर्यंत तुम्ही हे चरित्र बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, परंतु नेमकं घ्यायचं काय त्यातून, कसं सूक्ष्म निरीक्षण करायचं हे तुम्हाला समजलं नसेल. हा बारकावा कधी तुम्हाला कोणी सांगितलेला नसेल. आणि असेच बारकावे तुम्हाला लीळा चरित्रातील समजून घ्यायचे असतील तर या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागणार आहे. बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे असे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुमच्याकडून एकही सुटणार नाही. तर इथे स्वामींनी तळसुती केली आणि मग काय करतात स्वामी? बहिर्वासाचे सुरंग खोविले. जो बहिर्वास होता त्याचे सुरंग म्हणजे त्याचे जे टोक होते, कपड्याचे शेवटचे टोक, ते पण खोसून घेतले. भटी पाचांगी दाटिली, भटोबासांनी पाचांगी दाटली. अवघा भक्तजनी पाचांगी दाटिलिया, सर्व भक्तजनांनी पाच अंगी दाटून घेतल्या. पाच अंगी म्हणजे काय? हे शरीराचे अंग नाही बरं का, हे जे अंग आहे आपलं, हे जे शरीर आहे याच्या काही भागाला दाटून ठेवलं असा अर्थ नाही. काय अर्थ आहे मग? पाचांगी म्हणजे प्रकरण काय, थोडंसं लक्ष द्या त्याच्याकडे. तुम्हाला एखाद्या वेळेस अर्थ लागत नाही, तुमच्याकडे चरित्र असते, तुम्ही वाचता, परंतु तुम्हाला अर्थ लागत नाही. तर अर्थ जर आपल्याला लावायचा असेल तर थोडंसं मागचं पण लक्ष द्यायचं, मागच्या वाक्यामध्ये काय आलं, पुढच्या वाक्यामध्ये काय आलं. आता तुम्हाला याचा अर्थ लावायचा तर कसा लावावा लागेल? मागे बघा, स्वामींनी काय केलं, फुट्याची तळसुती केली, बहिर्वासाचे सुरंग खोवले. म्हणजे काय प्रकरण चालू आहे नेमकं? तर कपड्याविषयी चालू आहे. कपड्याची तळसुती केली, कपड्याचे टोक खोसून घेतले व्यवस्थित, आणि त्या संदर्भामध्ये भटोबासांनी पण पाच अंगी दाटली. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा आपण, तर इथे कपड्यांविषयी पाच अंगी दाटल्या असा अर्थ आहे. तर इथे कपड्याविषयी पाच अंगी दाटल्या असा अर्थ आहे. कपडे जे आहेत आपले त्याच्या पाच अंगी म्हणजे काय, तर जे बहिर्वास आहे म्हणजे जे काही भटोबासांचे भक्तजनांचे जे काही धोतर नेसलेले आहेत त्यांचे दोन टोक खोसून घेतले, हे झाले दोन अंग.
दोन पुन्हा अंग दुसरे कोणते, तर हाताच्या बाह्या वर दाटून घेतल्या, हे झाले दोन, दोन आणि दोन चार, पाच अंग सांगितलेले आहेत. तर पाचवा अंग कोणता, तर जे सदरा आहे, त्यांनी जे अंगी घातलेली आहे ते पण वर खोसून घेतली. त्या अंगीचं जे काय खालचं टोक होतं ते वर उचलून खोसून घेतलं. कारण भटोबासांना काय करायचं आहे, भटोबासांना स्वामींना पाठीवर घेऊन चालायचं आहे. मग एकदमच मोकळे कपडे असे सोडून चालता येईल का त्यांना? मोकळे कपडे सोडून एकदम असे मोकळे मोकळे धोतर खाली सोडलेलं आहे, शर्ट खाली सोडलेला आहे आणि चालायला गेले, पायात पाय हेडगाळून पडले तर किती महागात पडायचे ते, स्वामीही पडायचे, भटोबासही पडायचे. त्यासाठी कपडे वर खोसलेले आहेत. तर पंचांगी दाटले याचा अर्थ असा आहे. तर मग भटोबासांनीच पंचांगी दाटल्या का? नाही. भक्तजनी पाचांगी दाटलिया, भक्तजनांनी पण सर्व कपडे व्यवस्थित खोसून घेतलेले आहेत. कारण रात्री अपरात्री प्रवास करायचा आहे, अंधार पडलेला आहे, रात्रीचा पूजावसर झालेला आहे, जेवण गुळा झालेला आहे देवाचा, म्हणजे बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे. आणि अंधारामध्ये जर असे आपण कपडे ढिले ढाले घेऊन निघालो तर कुठेही शेतामध्ये जाता जाता कपडे फाटून जातील, कुठे हेडगाळून पडलं माणूस तर डोकं फुटेल. त्यापेक्षा सर्व कपडे व्यवस्थित त्यांनी दाटून घेतले, म्हणजे खोसून घेतले. काठिया खांदी, खांद्यावर काठ्या घेतल्या. गोसावी भटाचे पाठीवरी आरोहण केले, स्वामी भटोबासाच्या पाठीवर बसले. बघा, रात्रीचा प्रवास आहे, स्वतः परमेश्वर अवतार सोबत आहेत, तरी पण भक्तजन गाफील होते का? गाफील नव्हते, काठ्या सोबत घेतल्याच होत्या. मग ते काठ्या अंधारामध्ये रस्ता पडताळण्यासाठी असतील, काही जनावर आलं तर त्याला पळवून लावण्यासाठी असतील, जे काही असेल काठ्या सोबत घेतलेल्या आहेत. तर आपण जे काही काम करत आहोत आपली आपण सतर्कता बाळगली पाहिजे. इथे परमेश्वर सोबत आहेत, मग आपल्याला काय गरज आहे काय सांभाळायची असं भक्तजन म्हटले का? नाही, काठ्या सोबत घेतल्यास त्यांनी. आपणही गाफील राहता कामा नये. कधीही कोण्या कामामध्ये असू आपण, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असू त्या क्षेत्रामध्ये काय आपण प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे, काय सावधान्या बरतल्या पाहिजे आपण, हे आपण सगळं लक्षात घेऊनच काम केलं पाहिजे. हेही आपल्याला इथे भक्तजन शिकवत आहेत. स्वामी तर आपल्याला प्रत्येक चरित्रामध्ये शिकवतच आहेत, भक्तजन पण किती शिकवत आहेत बघा थोडंसं. स्वामींनी काय भक्तजनांना सांगितलं नाही काठ्या घ्या सोबत, तरी पण भक्तजनांनी काठ्या घेतलेल्या आहेत. गोसावी भटाची पाठीवरी आरोहण केले, स्वामी भटोबासांच्या पाठीवर बसले. श्रीकरी काठी घेतली, हातामध्ये काठी घेतली स्वामींनी. मग गोसावी छिन्न पापी, मग गोसावी छिन्न पापासी बीजे केले, मग स्वामी छिन्न पापीकडे गेले. पुढा भक्तजन मागा गोसावी भटा स्थिती झाली. पुढे भक्तजन चालत आहेत, मागे स्वामी आहेत, भटोबासांना स्थिती झाली त्यामध्येच. हिहिंकारू करीती, घोडा जसा ही ही करतो त्याप्रमाणे भटोबास पण स्थितीच्या भरामध्ये घोड्यासारखे हिही कारू करत आहेत. वारुवाची गती चालती, वारुवाची गती करीत चालती. वारुवाची म्हणजे घोड्यासारखी गती करत चालायचे ते, म्हणजेच बऱ्याच वेगाने पण चालत आहेत ते. ऐसे गोसावी रामनाथा पश्चिमे ओहळू तेथ थडीवा सरिसा केला. भटोबासांच्या पाठीवर स्वामीजी बसलेले आहेत आणि असं चालत असताना नदीचा काठ आहे, साहजिकच आहे, कुठे ओबडधोबड रस्ता असतो, खालीवरी जास्त असते, तिथे उतरता येत नाही, चढता येत नाही. अशा ठिकाणी स्वामींनी काय केलं, तिथे थडीवा व्यवस्थित केला. स्वामी तिथे उतरले आणि ती जागा व्यवस्थित करायला लावली, कारण चालता तर आलं पाहिजे आपल्या घोड्याला, भटोबासांना चालता तर आलं पाहिजे, म्हणून थडीवा सरिसा केला म्हणतात इथे चरित्रकार. गोसावी उतरले भटाचा खांदू थापटीला. स्वामी उतरले, थडवा सरसा केला म्हणजे व्यवस्थित केला. मग स्वामींनी भटोबासाचा खांदा थापटला, जसं आपण घोड्याला थापटतो, बैलाला थापटतो, त्याप्रमाणे स्वामींनी पण थापटलं भटोबासांना. मग आरोहण करून उजूची छिन्नस्थळी येसी बीजे केले आणि मग परत स्वामी भटोबासांच्या पाठीवर बसले आणि मग निघाले. छिन्नस्थळी येसी उतरले, छिन्नस्थळीला उतरले. गोसावी खांदू थापटीला, जसं प्रत्येक जण घोड्यावर उतरले की खांदा थापटत असतो घोड्याचा, तसं स्वामी पण भटोबासांचा खांदा थापटत आहेत. गोसावी अशी छिन्नस्थळीवर आसन झाले, स्वामींना छिन्नस्थळीवर आसन झालं. मग भक्तजन पुढा गेले, भक्तजन समोर गेले. सरिसा विसदेव घेतला होता, सोबत विस्तो घेतला होता भक्तजनांनी, कारण की तिथे गेल्यानंतर दिवा लावावा लागेल, काही करावं लागेल. जुन्या काळामध्ये माचीस किंवा लायटर नव्हतं, तर मग विस्तो सोबत घेऊन जावं लागायचं. मग विस्तो आणलेला स्वतः सोबत, मग त्यांनी काय केलं तर वाती लावली. त्या विस्तवापासून पहिलं जाळ लावला, मग त्या जाळापासून एक वात लावली तिथे. गुंफा चोखट केली, तिथली गुंफा व्यवस्थित केली. मग गोसावी बीजे केले, मग स्वामी तिथून निघाले. कुठून? छिन्नस्थळीवरून निघाले. मग गोसावी गुंफे महापूजा झाली, मग छिन्नस्थळीवरून देव निघाले, गुंफेमध्ये गेले. संतोख शीतळे गव्हाणुनी दूध आणले, संतोख जे होते त्यांनी शीतळ गव्हाणावरून दूध आणलं स्वामींसाठी. मग गोसावी अशी दुधाभाताची आरोगणा झाली, मग स्वामींची तिथे दुधाभाताची आरोगणा झाली. कधी? महापूजा झाल्यानंतर बरं का. स्वामींनी तिथे महापूजा करून घेतली भक्तजनांकडून आणि महापूजा झाल्यानंतर मग शीतळ गव्हाणला जाऊन संतोषाने दूध आणलं, स्वामींना आरोगणा दिली. गुळा झाला, विडा झाला, पहुड झाला, गुळा झाला, विडा झाला आणि स्वामी तिथेच झोपलेले आहेत. तर अशी सुंदर अशी लीळा केलेली आहे. आणि अशाच महापूजेच्या वेळी, अशाच विलक्षण पूजा अवसराच्या वेळी, विलक्षण पूजा अवसर मागे एकदा झालेला आहे आणि ही महापूजा आहे. तर अशा प्रसंगी देव कोण्या ज्ञानी आला ज्ञानाचा संचार करतात. अपरोक्ष ज्ञानी असेल त्याला सामान्य ज्ञानाचा संचार करतात. जो पुनःसंबंधी प्राप्त झालेला आहे जीव त्याला अपरोक्ष ज्ञानाचा संचार करतात वगैरे वगैरे मोठे मोठे कामं देव अशा पूजावसराच्या वेळी करत असतात परमेश्वर अवतार. तर म्हणून आपण कधीही कोणताही अवसर चुकवला नाही पाहिजे. आपण त्या अवसराला साक्षी राहिलोच पाहिजे. आपली तिथे उपस्थिती आपण दर्शवलीच पाहिजे. कुठे ना कुठे आपल्यालाही त्या गोमट्याचा लाभ होत असतो त्या अवसरामध्ये. Uttarardh लीळा क्रमांक 167. भटनाथोबा सिरमेळवणी सुखा प्रादुर्भाव. भटनाथोबा सिरमेळवणी, स्वामींनी भटोबासांचं आणि नाथोबांचं, सिर म्हणजे डोकं, मेळवणी म्हणजे मिळवलं, एकूण एकाला डोकं लावून टाकलं आणि असं डोकं लावल्यानंतर सुखाचा प्रादुर्भाव झालेला आहे. म्हणजेच काय, तर त्या दोघांनाही सुख झालेलं आहे. तर कसं सुख झालं, कुठं डोकं मिळवलं, काय झालं नेमकं, सविस्तर समोर चरित्रात येणारच आहे. मग गोसावी पश्चात पहारी परश्रेया बीजे केले. मग स्वामी सकाळी सकाळी परिश्रयाला गेले. सरिसे नाथोबा भट गोसावी परिश्रया बीजे करिता त्या दोघांच्या डोई एकवट मेळविलिया. सोबत भटोबास होते, नाथोबा होते स्वामींसोबत आणि ते सोबतच चालत होते. आणि स्वामींनी काय केलं, मध्येच दोघांच्याही डोक्याला डोकं लावून टाकले. मग परिश्रया बीजे केले. ते एका ठिकाणी असे बसले आणि तिथे डोक्याला डोकं लावून टाकलं आणि त्यांना तिथे सुख व्हायला लागलं. स्वामी तर निघून आले इकडे परिश्रयाला जाण्यासाठी, शौचाला जाण्यासाठी. परिश्रय सारुणी गोसावी गुंफेसी बीजे केले. परिश्रय झाला स्वामींचा, प्राप्तविधी आटोपला, स्वामी गुंफेकडे आले. मग बाईसी पुसिले. मग बाईसा विचारतात, हा बाबा ते दोघे कै? बाईसा म्हणतात, बाबा तुमच्यासोबत तर दोघ जण आले होते, भटोबास पण होते, नाथोबा पण होते, तर तुमच्यासोबत जाताना सोबत होते, मग येताना सोबत का आले नाही? ते दोघे कुठे आहेत? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, ते दोघे डोई डोई मेळविताती. स्वामी म्हणतात, बाई ते दोघ जण डोक्याला डोकं मिळवत आहेत. बाबा तया ते बोलावू जाओ. बाईसा म्हणतात, बाबा त्यांना जाऊन बोलावून घेऊन येऊ का? सर्वज्ञ म्हणितले जा. स्वामी म्हणतात जा. आणि गोसावी पिंडा पसिला ओहळाकडे रामनाथा पश्चिमे परिश्रया बीजे केले होते, तेथ दोघे होते. कुठे होते ते दोघं, ते चरित्रकार सांगत आहेत. गोसावी पिंडा पसिला ओहळाकडे रामनाथा पश्चिमे परिश्रया बीजे केले होते. पिंडापाशील जे काही ओहळ होतं त्या ओहळाच्या तिकडेच रामनाथाच्या पश्चिम दिशेला परिश्रयाला देव गेले होते आणि तिथेच ते दोघं बसलेले होते डोक्याला डोकं लावून. बाईसे आली, बाईसा आल्या, तव तेथ दोघे झुंजताती. तिथे दोघे पण झुंजत बसले. ज्याप्रमाणे बैल डोक्याला डोकं लावून भांडणं करतात त्याप्रमाणे हे दोघं पण डोक्याला डोके लावून तिथे झुंजत होते, भांडण करत होते. बाईशी म्हणितले, हे काही पोरे हो, बाबा एकले बीजे केले, तुम्ही येथ काही करीत असा. बाईसा म्हणतात भक्तजनांना, कुणाला? नाथोबाला आणि भटोबासांना. काय म्हणतात बाईसा? हे काही पोरे हो, अरे हे काय करताय तुम्ही असं? बाबा एकलिया बीजे केले, अहो एकटेच बाबा तिकडे गेलेले आहेत आणि तुम्ही इथे असे भांडण करत बसलात. चला चला बरं लवकर. ऐसे म्हणितले, असे म्हणतात बाईसा. आणि स्थिती भंगली, आणि त्यांची स्थिती भंगली. दोघे गोसावी पासी आले, दोघे पण स्वामींपाशी आले. तो गोसावी दंत धावन करिता ती. ज्यावेळेस हे दोघे स्वामींपाशी आले त्यावेळेस स्वामी दंत धावन करत होते, म्हणजे दात घासत होते. गोसावी ऐसी सिळका धरली, स्वामींनी हातामध्ये अशी सिळका धरली. सिळका म्हणजे काय? दात घासण्यासाठी जसं आपण लिंबाची काडी, बाबळीची काडी वापरतो, त्याचप्रमाणे स्वामी पण वापरायचे. तर ते सिळका म्हणजेच लिंबाची किंवा बाबळीची काडी स्वामींच्या हातामध्ये होती. ते सिळकाशी स्वामी हातात धरतात आणि म्हणते काय करीत होते ती गा. आणि स्वामी म्हणतात काय करत होते बरं तुम्ही तिकडे? जी जी डोई डोई मिळवीत होतो, जी जी आम्ही डोईला डोई म्हणजे डोक्याला डोकं मिळवत होतो. सर्वज्ञ म्हणले हे काय गा, एवढा वेळू कैसा डोईया डोई मिळवत होते ती. स्वामी म्हणतात हे काय बरं, असं कसं चालेल? कितीही वेळ डोक्याला डोकं लावून बसणं हे काय बरोबर आहे का? एवढ्या वेळ तुम्ही कसं काय बसले बरं तिकडे डोक्याला डोकं लावून? जी जी तेणे आम्हासी थोर सुख होते, जी जी तेणे आम्हासी थोर सुख होते जी. मग हे दोघे पण म्हणतात की आम्हाला असं डोक्याला डोकं लावल्यामुळं खूप सुख व्हायचं आणि म्हणून आम्ही एवढ्या वेळापर्यंत डोक्याला डोकं लावून तिथे बसलेलो होतो. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, हे जे तळसुती बांधलेली आहे स्वामींनी, या चरित्रामध्ये आपण पाहिलं Uttarardh लीळा क्रमांक 166 भट्ट तुरुंगमारोहिणी गुंफे महापूजा या चरित्रामध्ये स्वामींनी तळसुती बांधलेली आहे. तर तळसुती म्हणजे काय आणि त्या तळसुतीचा फायदा काय असतो आणि तळसुती कशी असते नेमकी, यासाठी मी काय उदाहरण दिलं. एकंदरीत असे हे 2-3 प्रश्न आहेत. तर या 2-3 प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्कीच देणार. कोणते कोणते प्रश्न विचारले मी? तळसुती म्हणजे काय, तळसुतीचा फायदा काय आणि तळसुती कशी असते ते समजून देण्यासाठी मी तुम्हाला कोणाचं उदाहरण दिलं.
हे असे तीन प्रश्न लक्षात असू द्या आणि लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्या. ज्यांना तिन्ही प्रश्नाचे उत्तर देता नाही आले त्यांनी एका प्रश्नाचं उत्तर जरी दिलं तरी काही हरकत नाही, प्रयत्न तर करा. सो बक्का एक लिखा म्हणतात. 100 वेळा बोलणे आणि एक वेळा लिहिणे यामध्ये खूप फरक आहे. 100 वेळा बोलण्यापेक्षा एक वेळा लिहिलेलं हे कधीही भारी ठरते आणि त्यामुळे तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. तुम्हाला जेवढं काही उत्तर येईल तेवढंच का असेना, परंतु उत्तर कमेंट बॉक्समध्ये देत जा. तर आता पाहूयात आपण कालच्या सत्रातील प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर काय होतं सर्व आपण आता जाणून घेऊया. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, Uttarardh लीळा क्रमांक 164, अश्वत्थमुळी इंद्रोपहारी इंद्रिया दैव प्रशंसा या चरित्रातून आपल्याला काय शिकायला मिळते? उत्तर आहे, आपल्या पोटाला जेवढं लागते, आपल्या पोटाला जेवढं पचेल तेवढाच आहार घ्यावा. जास्त आहार घेऊन उगाच शरीरावर चरबी चढवणे, मग दम लागणे, मग हार्ट अटॅक येणे, मग चॉकअप होणे नसांमध्ये, मग त्याचं ते बायपासचं ऑपरेशन करणे, कशासाठी एवढं? स्वामी म्हणतात, बाई हे आजुई मागेना. कालच्या चरित्रातील हे स्वामींचं वाक्य खूप काही आपल्याला शिकवून जाते. काय म्हणतात स्वामी? बाई आमचं पोट अजून काही मागत नाही जेवायला, त्यामुळे आम्ही काय जेवणार नाही. तर हे लक्षात असू द्या, आरोग्याची गुरुकिल्ली आपल्याला या चरित्रातून मिळते, अध्यात्माची गुरुकिल्ली आपल्याला या चरित्रातून मिळते, कैवल्यदुर्ग कसा प्राप्त करावा याचीही गुरुकिल्ली आपल्याला या चरित्रातून मिळते. भरपूर काही या लीळा चरित्रातून आपल्याला समजत असते. तुम्ही फक्त नियमितपणे ही जी श्रवण भक्ती आहे लीळा चरित्राची, ही जी काही श्रवण भक्ती चालू आहे तुमची, ही नियमितपणे चालू ठेवा. विनाशुल्क ही सेवा आहे. हे ईश्वरीय कार्य आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हे देवाचं चरित्र घेऊन गेलो पाहिजे. यासाठी तुमच्यावरही जबाबदारी आहे. तुम्ही पण आपले जे काही वासनिक मंडळी आहेत, जे काही आवडी ठेवतात चरित्रामध्ये, त्यांच्यापर्यंत हे चरित्र तुम्ही पोहोचवलंच पाहिजे आणि या ईश्वरीय कार्याला तुम्ही हातभार लावलाच पाहिजे. आजच्या सत्रामध्ये मी जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याही प्रश्नांची उत्तर तुम्ही सर्वजण नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला मासोपवासिनी परसोधनी मार्कंडा कोपणे हे चरित्र ऐकायला मिळणार आहे. खूपच छान चरित्र आहे, यामध्ये भरपूर काही ज्ञान तुम्हाला मिळणार आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.